लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये अक्षय मुंडेंना घवघवीत यश मिळालंय. आज ग्रामस्थांच्या वतीनं वाजत गाजत त्याची मिरवणूक देखील काढली आहे. सत्कार समारंभाचा कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर अक्षय मुंडे यांचं कुटुंब, त्यांची आई माझ्यासोबत आहे. मुलगा जे आहे ते आता जिल्हाधिकारी म्हणून त्याची नियुक्ती होईल, नोकरी करणार आहे. एवढं यश संपादन करेल असं वाटलं होतं?
हे म्हणजे कधी असं स्वप्नात बी वाटलं नाही. एकदम साधं शिकवलं होतं, पण त्याचं स्वप्न पुढे पुन्हा नंतर बदललं. आणि मला म्हणला, अगं आई म्हणला, मला पुढं लय मोठं व्हायचं या, आपल्याला एवढं पुढं जाता येईन का? मी म्हणलं माझ्या वतीनं जसं देव करीन तसं मी करू शकते म्हणलं. तुला शिकायचं आहे ना, तू शिक म्हणलं, वरी जा, मी सगळं तुझ्या पप्पाच्या माघारी मी सगळं करते म्हणलं, आणि तू शिक म्हणलं. आणि मग ते सगळ्याचे आशीर्वाद होते देवाचे, ते त्याच्यातून ते झाला पास.
कशा कशा पद्धतीमध्ये त्याला शैक्षणिक कामामध्ये ज्या अडचणी पैशाच्या वगैरे यायच्या त्या कशा पुरवायच्यात? वडिलांचं छत्र नाही.
मग ते त्यांना आजार झाला. मग ते म्हणले मी काही जास्त लय दिवस टिकत नाही, फक्त 6 महिने मी सोबती आहे तुझा. आता लेकरं तर लहान होते, ते होता 8 वर्षाचा आणि मुलगी होती 5 वर्षाची. मग आता तिथं गेले, मग आता तिथून पुढं काय करावं काय करावं, मग आता परिस्थिती म्हणजे खायला सुद्धा घरात काही नव्हतं, ती परिस्थिती होती त्यावेळेस. मग आता ती परिस्थिती होती आणि पुन्हा मग काय करावं, मग देवाला हातच जोडले, देवा म्हणलं मला ताकद देव, इथून पुढं फक्त माझे लेकरं सुखी ठेवा म्हणलं, आणि मला बुद्धी चांगली चलू द्या म्हणलं. शेती केली, भाजीपाला केला शेतीमध्ये, पुन्हा मग हरभरा काढायचा, ऊस काढायचा, आणि पुन्हा हे आले पैसे की ह्यांच्या शिक्षणाला पुरवायचे.
त्यांची तुम्हाला जसं ते म्हणले की आईची पण मदत झाली, बहिणीची पण मदत झाली, त्यांची ताई कशा पद्धतीमध्ये मदत करायची त्याला?
पद्धत म्हणजे हे असंच, हे देव कर ते देव कर भैया, हे असं कर तसं कर, म्हणजे अशी ती पद्धत सांगत होती ना त्याला. संस्कार चांगले लावले ना तिनं पण. हां, बहीण अशी म्हणत होती त्याला की वागा असं कर तसं कर, हे देव कर ते देव कर, आपल्याला ह्याच्यात यश येऊ त्याच्यात यश येऊ, ही तिची बहिणीची असे प्रयत्न होते.
आज ग्रामस्थांच्या वतीनं त्याची गाजत वाजत मिरवणूक काढली आहे. ही एवढं मोठं त्याचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी या गावामध्ये पार पडेल असं एवढं वाटलं होतं?
कधीच नाही, स्वप्नात बी वाटलं नाही. असं गावकऱ्याली बघून तर एवढा आनंद झाला आहे की माझ्या आधी तर सगळ्या गावकऱ्यालीच आनंद झाला आहे, नंतर मला झाला असं एवढे सगळे बघून शिनी एवढी खुशी झाली की लईच खुशी झाली, पूर्ण सगळ्यालाच देशामध्येच खुशी झाली.
ज्यावेळेस अक्षय गावामध्ये आला, घरी आला, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू देखील पाहायला मिळाले. किती दिवसानंतरची भेट होती?
त्यावेळेस त्याचा पहिला फोन आला परवा की आई मी पास झालो, त्याला सांगता पण येईना आणि मला इकडं ते ऐकता पण येईना, की असे म्हणजे डोळ्यात एवढे अश्रू आले आनंदाचे की मला काही समजच ना काय बोलावं ते.
तिथून पुढं
ज्यावेळेस अक्षय गोपीनाथ गडावरती नतमस्तक झाला त्याच्यानंतर माध्यमांशी तो बोलत होता, तो म्हणला की UPSC मधलं यू देखील आईला माहीत नाहीये. आता मुलगा नेमकं कोणची नोकरी करण्याची कल्पना वगैरे आहे?
आता त्याचं स्वप्न अजून पुढं जायचं आहे. मला तर एकाच आकडा येत नाही, मी एकदम साधी आहे, माझं शिक्षण काही पण झालेलं नाही आहे, पण असं कधीच वाटलं नाही हे एवढा पुढं जाईन म्हणून. ते काय नशिबात होतं काय माहीत नाही, काय देवाची एवढे साथ होती काय माहीत नाही, पण ते स्वप्न पूर्ण झाले त्याचे.
जिल्हाधिकारी म्हणून काम पाहावं त्याची अपेक्षा आहे. एवढा मोठा टप्पा जो आहे, एवढं मोठं यश जे आहे ते संपादन करेल अशी अपेक्षा होती.
हां हो, सगळ्याचं माझ्या हातानं कल्याण हो, लहान लेकरं आहेत ते माझ्यासारखेच हो, मी या सगळ्याची सेवा करीन अशी त्याची जिद्द आहे.
कोणकोणते कामं करावीत अशी अपेक्षा आहे जिल्हाधिकारी झाल्याच्या नंतर?
हे आपलं गाव समाजाची गोरगरिबाच्या अडचणी, कोण्या गरिबाच्या मुलीचे लग्न काही, कोण्या गोरगरिबाचा दवाखाना काही, हे अशा पद्धतीनं त्यानं सेवा करू.
धन्यवाद. हे होते अक्षय मुंडे यांच्या आई. याच ठिकाणी गावामध्ये ग्रामदैवताचं जे मंदिर आहे या मंदिरावरती हा कार्यक्रम जो आहे तो पार पडलेला आहे आणि अक्षय मुंडे याच्या आता आईच्या प्रतिक्रियानंतर त्याच्या काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.